एंटरटेनमेंटच्या गोष्टी असतात, काही कामाच्या गोष्टी असतात. तर मला नाही वाटत की आता सध्या एंटरटेनमेंटच्या गोष्टी सध्या कराव्यात म्हणून, कारण की स्क्रिप्टिंग काम हे सुरूच आहे. तर आपण सध्या गोष्ट करणार आहे लाडकी बहीण योजनेच्या KYCबद्दल. तर मी आता लाईव्हमध्ये एक कस्टमरची KYC घेतलेली आहे. काही काही जण मित्र किंवा बाहेरचे दुकानदार म्हणताय की योजना बंद आहे, साईट चालू नाही आहे. ॲक्च्युली साईट पण चालू आहे, लाडके बहीण योजनेची KYC पण चालू आहे, फक्त बंद आहे ते सर्व्हर थोडंसं डाऊन होती. KYC होती, एका KYCला मिनिमम 30 ते 40 किंवा जास्तीत जास्त 50 मिनटं लागतात, पण KYC होती. तर आपल्याला वेळ असेल तर आपण मोबाईलद्वारे पण हे करू शकतो, पण मोबाईलमध्ये रिफ्रेश घडी घडी होते. डेस्कटॉप मोडमध्ये आपण यूज करून KYC करू शकतो. वेबसाईट तर काही नाही, आपण ladkibahin.maharashtra.gov.in जरी टाकलं तरी पण KYC येऊन जाते. तर आपण सरळ सरळ कदाचित क्रोममध्ये पण मोबाईलमध्ये नाही झाली तर आपण मोजिला फायरफॉक्स हे ॲप्लिकेशन असते लॅपटॉपमध्ये किंवा इतर कोणत्या मोबाईलमध्ये पण आपण इन्स्टॉल करू शकतो, जर ॲक्टिव्ह असेल त्यात तर त्याच्यात यूज करून आपण KYC करू शकतो. तर मी सध्या लाडकी बहीण योजनेची KYC करतो आहे, मोजिला फायरफॉक्समध्येच करतो आहे, कारण की त्याच्यामध्ये आहे ना एकदा रिफ्रेश होतं पण परत परत होत नाही. क्रोममध्ये आपण यूज केली लिंक तर त्याच्यामध्ये रिफ्रेश होत राहते, त्याच्यामुळं मोजिला फायरफॉक्समध्ये ही लाडकी बहीण योजनेची eKYC होतेच होते. मिनिमम टाईम लागतो आहे 30-40 मिनटं. आपल्याकडं असेल तर करा, कारण की लाडकी बहीण योजनेची आपण KYC नाही केली तर योजनेचे पैसे बंद होणार आहे. त्याकरिता नियमित कालावधी दिलेला आहे त्यांनी, थोडाफार 2 महिने तरी दिलेला आहे. आता 1.5 महिना झाला बाकी फक्त असं समजून जायचं. 15 दिवस झाले तर त्याच्यातच सर्व्हर इतकं डाऊन आहे ना, डेली मिनिमम आम्ही लोक आहे ना जास्त नाही करत आहे KYC, 3 किंवा 4 असं होत आहे, कारण की दुसरे पण कामं भरपूर असतात. तर ज्यांना KYC करायचं असेल त्यांनी कमेंट करा, व मला DM जरी केला तरी चालतो. त्याच्यावर मी तुम्हाला माझा व्हॉट्सअपचा नंबर पाठवेल, त्याच्यावरती तुम्ही तुमचे डॉक्युमेंट पाठवू शकता, मी तुमची KYC करून देईन. त्याकरता दोघांचे आधार कार्ड लागतात, हजबंड वाईफचे, आणि त्यांचा आधार कार्डला मोबाईल लिंक हा कंपल्सरी लागतो. लाईक करा, सबस्क्राईब करा.